nashikमधून. nashikमधील sudhakarbadgujar यांचा आज भाजपात प्रवेश होणार आहे. बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबन घोलप, गणेश गीते, कमलेश बोडके, अशोक मुर्तडक, त्याचबरोबर नयना घोलप, देवानंद बिरारी हे सुद्धा भाजपात प्रवेश करणार आहेत. काही दिवसांपूर्वीच sudhakarbadgujar यांची ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आणि यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेत बडगुजर यांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मात्र बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला भाजप आमदार सीमा हिरे यांनी जोरदार विरोध केला. आता सीमा हिरे यांचा विरोध झुगारून अखेर बडगुजर यांना आज भाजपात प्रवेश दिला जातोय. दरम्यान मुंबईकडे रवाना होण्यापूर्वी sudhakarbadgujar यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती आपण बघूया.
वातावरण तापलं ते काही वेळानंतर शांत होतं. ते निश्चितपणाने त्यांची ती भूमिका होती आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी जी दखल घेतली गेली आणि त्यांनी जो आदर केला निश्चितपणाने महत्त्वाचा आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, तो एक वेगळा आनंद अनुभवायला मिळतोय मला. प्रदेश कार्यालयात आहे आणि त्या ठिकाणी निश्चितपणाने आदरणीय मुख्यमंत्री असतील, भारतीय जनता पार्टीचं नियोजन जे आहे ते त्यांच्या सिस्टीममध्ये हा प्रवेश होणार आहे. त्यांच्यासमोर मी निवडणूक लढवली, त्यांच्या त्या भावना आहेत. थोड्या दिवसानंतर तीव्रता कमी होईल त्याची.
पण वरून प्रवेश होतोय, परंतु खालच्या ग्राउंड लेवलवर जे कार्यकर्ते त्यांच्याशी कसं जुळवून घेणार?
असं वरून नाही, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातनं फोन आल्यानंतरच प्रवेश सोहळ्याला निघाला. वरून प्रवेश जरी होत असला तरी खालच्या स्थानिक नेत्यांना सर्वांना विश्वासात घेऊन हा प्रवेश सोहळा होतो.
तर sudhakarbadgujar यांच्यासह भाजपामध्ये प्रवेश करणाऱ्या माजी मंत्री बबन घोलप यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते बबन घोलप आपल्या सोबत आहेत. आज जय महाराष्ट्र करत ठाकरेंच्या शिवसेनेला तुम्ही भाजपमध्ये जाताय, काय नेमकी कारण आहे?
कारण अशी आहे की मी शिवसेनेत परत आलो होतो. आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की माझ्याकडे काहीतरी जबाबदारी द्या, पण कुठल्याही प्रकारची जबाबदारी दिली नाही आणि त्यामुळे मला समाजाची आणि कार्यकर्त्यांच्या कामासाठी हा निर्णय घ्यावा लागला. कारण मला जवळजवळ रिटायरमेंटच्या यादीमध्ये त्यांनी जमा करून टाकलं होतं, परंतु माझ्यावर विसंबून असलेले जे कार्यकर्ते आहे, समाज आहे, त्यांच्यासाठी मला हा निर्णय घेणं गरजेचं होतं आणि त्याप्रमाणे हा निर्णय मी घेतलेला आहे.
बाळासाहेबांची जुने शिवसैनिक म्हणून तुमची ओळख होती, कट्टर शिवसैनिक म्हणून तुमची ओळख होती, मात्र असं काय घडलं की उद्धव ठाकरेंकडनं तुम्हाला न्याय मिळत नाहीये, तुम्ही भाजपमध्ये जाताय?
सध्या शिवसेनेमध्ये जुन्या कार्यकर्त्यांना अजिबात किंमत नाही आहे. सगळे जेवढे माझ्या बरोबरीचे होते किंवा मला वरिष्ठ होते त्यांना कोणालाही विचारलं जात नाही. मनमानी कारभार आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेणं गरजेचं होतं.
मागील काळामध्ये देखील तुम्ही नार्वेकरांवर टीका केलेली होती, ज्या वेळेला शिंदेच्या शिवसेनेत तुम्ही जात होतात त्यावेळेला. आता कोणाच्या या सगळ्या याला कंटाळून तुम्ही चाललाय?
नार्वेकर, संजय राऊत, हे सगळं कोंडाळं तिथं जमा झालं, त्यामुळे शिवसैनिकांना तिथं बोलायला चान्स नाही, जुन्या शिवसैनिकांना मत मांडण्याची संधी नाही आहे. त्यामुळे हा निर्णय घेणं फार गरजेचं होतं आणि म्हणून तो निर्णय घेतलेला आहे.
मोबाईलवरनं काही संपर्क वगैरे करण्याचा प्रयत्न केला उद्धव ठाकरे?
फोन घेत नाहीत, फोन घेत नाही. मी प्रयत्न केला, मेसेज टाकले त्यांना, परंतु त्यालाही काही रिस्पॉन्स दिला नाही त्यांना.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, तुम्ही एका बाजूला म्हणतायत की मला रिटायरमेंटच्या यादीमध्ये टाकलं गेलेलं होतं, आता ही ताकद दाखवण्याची वेळ आली आहे आणि कशी दाखवाल?
आता ती उद्यापासून कळेल आमची ताकद काय आहे, आमची रिटायरमेंट कशी नाही आहे ती आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत ना.
आपण जर बघितलं तर ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय. sudhakarbadgujar असेल, दिलीप दातेर असेल, अशोक सातभाई असेल यांसह अनेक नेते आजच्या दिवशी भाजपमध्ये प्रवेश करतात आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठं शक्ती प्रदर्शन nashikमधून मुंबईच्या दिशेनं आपल्याला जाताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, मी किरण ताजने, pudhari news, nashik.
तर sudhakarbadgujar यांच्या भाजपा प्रवेशाबाबत मला माहिती नाही अशी प्रतिक्रिया भाजपा प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. एकीकडे मुंबईकडे आता रवाना झालेले आहेत बडगुजर, त्यांच्या कुटुंबियांनी औक्षण केलं कारण ते आता भाजपात पक्षप्रवेश करतायत. त्यांच्याबरोबर इतरही सगळे सहकारी आहेत, नेते आहेत, बबन घोलप आणि इतर सगळे सहकारी जे भाजपात पक्षप्रवेश करतायत त्याबाबतची सगळी सकारात्मकता बोलून दाखवतायत. पण दुसरीकडे बावनकुळे मात्र बडगुजर यांच्या भाजपा प्रवेशाबाबत मला काहीच माहीत नाही असं म्हणतायत.
sudhakarbadgujar यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. sudhakarbadgujarच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही.